दोन बेडकांची गोष्ट. चला तर मग आता आपण गोष्ट ऐकूयात, हो का? एका घनदाट जंगलात एक तलाव होता. त्या तलावाच्या काठावर दोन बेडूक राहत होते. एक बेडूक खूप आशावादी होता आणि दुसरा निराशावादी होता. मग काय झालं, एका दिवशी ते दोघे बेडूक अन्नाच्या शोधात फिरत असताना एका दुधातल्या मोठ्या भांड्यात पडले. आता त्या भांड्यातील दूध खूप खोल होते आणि त्यांना लगेच बाहेर पडणे शक्यच नव्हते. निराशावादी बेडूक लगेच म्हणाला, आता काही उपयोग नाही, आपण दोघेही बुडून मरणार. असे म्हणून त्याने प्रयत्न करणे सोडून दिले आणि तो दुधात खाली बुडाला. पण आशावादी बेडकाने हार मानली नाही. तो विचार करत राहिला की काहीतरी मार्ग नक्की निघेल. तो आपल्या पायांनी दुधात सतत उड्या मारत राहिला. बराच वेळ उड्या मारल्यानंतर चमत्कारिकरित्या दुधाचे भांडे दही बनण्यास सुरुवात झाली. आता त्या दह्याच्या घट्ट गोळ्यावर तरंगणे त्याला शक्य झाले. त्याने हळूहळू त्या दह्याच्या गोळ्यावरून उडी मारली आणि तो भांड्याच्या बाहेर सुरक्षितपणे येऊन पडला. धन्यवाद.